आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. रवीज सामाजिक संस्था म्हसरूळ नाशिक या संस्थेकडून जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार हा उपक्रमशील शिक्षक श्री ज्ञानेश्वर पोपट ठाकरे यांना प्रदान. संपूर्ण महाराष्ट्रात सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सामाजिक व शैक्षणिक कार्यात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श शिक्षक बांधवांना, इतर क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तींना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात येतो. यावर्षी या समितीने माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सुकापूर, वडपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेत शिक्षक या पदावर कार्यरत असणाऱ्या श्री ज्ञानेश्वर पोपट ठाकरे सर यांना हा पुरस्कार पदवीधर शिक्षक आमदार श्री सत्यजित तांबे साहेब, I P S Shri Aditya Milkherkar Saheb, upper police अधीक्षक नाशिक ग्रामीण रानकवी तुकाराम धांडे, तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री विश्वास वाघमारे व इतर प्रमुख मान्यवर यांच्या हस्ते हा एक छान कार्यक्रम सोहळा मानाचा पुरस्कार देण्यात आला. माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सुकापूर वडपाडा येथे माध्यमिक शिक्षक या पदावर कार्यरत असलेल्या व सामाजिक काम करणाऱ्या श्री ज्ञानेश्वर ठाकरे सर यांना नुकताच सलग सातवा आदर्श शिक्षक जिल्हास्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला. या अगोदर त्यांना दोन हजार बावीसमध्ये राजमाता जिजाऊ राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला. तसेच दोन हजार तेवीसमध्ये बळीराजा भूषण राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला. तसेच मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर यांच्याकडून राज्यस्तरीय राष्ट्रभक्ती सेवा गौरव आदर्श शिक्षकरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस, तसेच राजे प्रतिष्ठान कामगार सेना सिंधुदुर्ग यांच्याकडून राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आणि सलग हा मानाचा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस मिळाला. त्याबद्दल त्यांचे सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रात कौतुक होते. या अगोदर त्यांना अनेक राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय अनेक छोटे मोठे पुरस्कार मिळाले. या कामी त्यांना त्यांच्या संस्थेचे संस्थाचालक अध्यक्ष श्री संजय गायकवाड साहेब, सचिव सौ संगीता गायकवाड मॅडम, सुकापूर शाळेतील मुख्याध्यापक श्री शरदचंद्र काकुस्ते सर, सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ मंडळी सुकापूर, वडपाडा ग्रामस्थ मंडळी आठंबे या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संपादक खुशाल देवरे, कळवण.